नमस्कार, मी पूजा पारसे, janata news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने शहीद दिन साजरा. करगणी, तालुका आटपाडी, सांगली जिल्हा. पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने करगणी येथील चौकात शहीद दिन साजरा करण्यात आला. पुरोगामी संघर्ष परिषदेचे जिल्हाध्यक्ष सागर लांडगे यांच्या हस्ते भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या प्रतिमेस पुष्प वाहून अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना सागर लांडगे म्हणाले की व्यक्तीला संपवून विचार संपवता येत नसतात. हा क्रांतिकारक भगतसिंग यांनी दिलेला विचार देशवासियांनी सदैव लक्षात ठेवण्याची गरज आहे. सदर कार्यक्रमात सोमनाथ गुरव, किरण गुरव, महादेव खिलारे, प्रकाश खिलारे, सुरेश माने, सोन्या जावळे, सागर क्षीरसागर इत्यादी पुरोगामी संघर्ष परिषदेचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
नवीन बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.